मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि महालक्ष्मीचे व्रत स्त्रिया करत असतात. तर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही महिलांना चुका करायच्या नाही, जेणेकरून आपल्याला पूर्ण व्रताचे फळ हे मिळेल. तर गुरुवारी उपवास असेल तरीही आपल्याला केस धुवायचे नाही, कारण गुरुवार हा बृहस्पतीचा वार आहे, याने आपल्या घरामध्ये दरिद्री येऊ शकते. जर काही अडचण असेल, पिरियड असेल आणि चौथा दिवस असेल, गुरुवार येत असेल तर केस तुम्ही धुवू शकतात. त्यासाठी थोडे कच्चे दूध पाण्यात टाकून मग केस धुवायचे आहे. <clears throat> त्यानंतर बरेच जण प्रश्न असं विचारतात की हा उपवास फक्त सुवासिनी स्त्रीनीच करावा का? तर असं नाही, विधवा, कुमारिका, वयस्कर महिला देखील हे उपवास करू शकतात. उपवास करायला कुठलंही तुम्हाला बंधन नाही, म्हणजेच वयस्कर महिलासुद्धा, विधवा महिलासुद्धा हे उपवास करू शकता. महिलाच काय तर पुरुषही हे व्रत करू शकता. पुरुषही उपवास करून त्यांचं घट मांडून पूजा करू शकता. याला कोणतेही बंधन नाही. विधवा महिला असल्या तरीही त्यांनी उपवास करावा, घट मांडणी पूजा करावी. फक्त देवीला हळद कुंकू लावल्यावर स्वतःला फक्त हळदच लावावी, कुंकू लावू नये. उद्यापन करतानाही विधवा महिलेने सुवासिनी स्त्रिया बोलवू शकता. त्यानंतर म्हणजे गर्भवती महिलांनी व्रत करावे का? तर तुम्हाला काहीही त्रास होत नसेल तर तुम्ही हे व्रत करू शकता, कारण ह्या उपवासाला शक्यतो फळ, दूध असंच आहार चालतो. त्रास होत असेल तर उपवास करू नये. एवढं एक वर्ष खंडन करून नंतर परत तुम्ही पुढच्या वर्षीपासून उपवास हे धरू शकता. <coughs> त्यानंतर पहिला गुरुवार व्यवस्थित केला आहे, दुसरा गुरुवारी तुम्हाला कुठे बाहेर जायचे असेल तर तिकडे गेल्यावर हे व्रत करावे का, असाही बरेच जण प्रश्न विचारतात. तर त्याचं उत्तर असं आहे की तुम्ही उपवास करू शकतात पण पूजा मांडणी करू शकत नाही, कारण आपलं कुळ बदललेलं असतं. म्हणून उपवास करावा, पूजा मांडणी करू नये. गुरुवारचा उपवास केला आहे पण पूजा मांडणी केलेली नाही, म्हणून हा गुरुवार ग्राह्य धरला जात नाही. यासाठी एक गुरुवार तुम्हाला एक्स्ट्राचा करावा लागतो. त्यानंतर पिरियड असेल किंवा सूतक आलं असेल तर पूजा मांडणी घरातील इतर मंडळींकडून करून घ्यावे किंवा शेजारच्यांकडून करून घ्यावे. उपवास मात्र तुम्ही स्वतः करू शकता, तेव्हाही तो गु-, गुरुवार ग्राह्य धरला जात नाही. त्यासाठीही तुम्हाला एक एक्स्ट्रा गुरुवार करावा लागतो. त्यानंतर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नॉनव्हेज खाऊ नये. उद्यापन कसं करावं? तर काही महिलांचा पिरियडमुळे सूतक किंवा काही कारणास्तव गुरुवारची पूजा मांडणी करणे शक्य झाले नसेल तर उद्यापन कधी करावे, कारण ते गुरुवार ग्राह्य धरले जात नाही, त्यांना एक किंवा दोन गुरुवार एक्स्ट्रा करावे लागतात. तर त्यांनी उद्यापन कधी करावे? तर उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. जरी तुमचा एखादा गुरुवाराची पूजा मांडणी झालेली नसेल तरीही उद्यापन करावे आणि एक किंवा दोन जे काही तुमचे गुरुवार सुटलेले असतील ते पुढच्या महिन्यात धरावे, पूजा मांडणी करावी. त्यानंतर म्हणजे उद्यापन आपल्याला संध्याकाळच्या वेळेतच करायचे आहे. प्रदोष काळात देवी लागण्याच्या वेळेलाच उद्यापन करावे. पूजा मांडणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कधी करावी? तर उत्तर पूजा ही संध्याकाळच्या आधी करावी, शक्यतो दुपारी बाराच्या आतच करावी. उद्यापन झाल्यानंतर जे पूजेसाठी धान्य वापरलं होतं ते स्वयंपाकघरात वापरावं किंवा पक्ष्यांना दिले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जे काही पैसे असेल ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला क्षमा मागायची आहे, जे काही चुकलं असेल त्याच्यासाठी मला माफ कर आणि मंत्र म्हणायचा आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्रही तुम्हाला म्हणायचा आहे. तर ह्या काही गोष्टी आहेत त्या महिलांनी आवर्जून पाळायच्या आहेत, त्या चुकवून द्यायच्या नाही, तर तुम्हाला व्रताचं फळ मिळेल, नाही तर मिळणार नाही. तर आपला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.